आय मित्रांनो, ही जाव तर आताच पांघरून घेऊन बसायला लागली. गारातले का ऊन लागलं?
ऊन लागायले का?
लय मोठं बोलते ते, आम्ही जातील मी घेऊन येतील. बाया म्हणलं मला नेशील का, तर तुझ्या पायान चालायची आहे म्हणली. चल तुला चालणं होत असेल तर. आता हिला वाटतंय मी काय चालत नाही. अहो मी तर काय कमी आहे.
लय का नका चालते दिसतंय मला.
आ तू कस चालते तशीच मी चालते या. मी बी अशी अशी टका.
आताच घरनं निघलोय म्हणून तुझं पाच पाऊल आहे ती.
<laughs> आता कधी जाय नाही नाही डांबरीला.
अगं जरा अजून डांबरी लागू दे कळतंय मग.
अगं अगं मी दिगंजीला जाऊन येईल की.
होय
आता जी म्हातारी माणसं जाते ती, मी तर काय चीज आहे का नाही मित्रांनो.
तर
मी बी जाणार आहे बरं का, पण कसं तरी बी जाणार. इष्टी येईल काना काना चालवायची नाही, इष्टी जायची का करायचं. कोणाच्या गाड्या घोड्या बी नाही, नाही गेली असते गाडीवर बसून. मग परत पाय दुखलं नसतं काय नसतं. तू अगं लय हळूहळू चालायला लागले.
अगं ही माती उडती अंगावर, अंग फुटलंय माझं.
हा यासनेल थापवायचं.
डांबरी लागूस तर जरा दमादमाने जावे.
मग डांबरी लागल्या कशी एकदा कशी चालणार दाखवू मला.
अशी चालते की
हो का हो का हो का कशी चालते बघा नुसती. जा माझी. अगं आता ते फुफट पाया बसलं पण अगं. <laughs>
त्यासाठी मला चालून दाव म्हणलीस काय की. हा
मी आणली आपली हलकी चप्पल पायाला.
कोण तर बिना चपलीच चालत गेले हो, चपलीच पायाचं वणायचं
जमीन पोळत असेल ना ग पण.
मग पळायचं राहू दे बघला फुफट्यानं पाय कसलं होते ते.
तर का करायचं, एखाद्या चप्पल तुटली असेल आडअडचणीत तर काय करायचं. लगेच हाय का इथं गावात चप्पल, लगेच दिगंजन आटपाडीला जावं लागतंय तेव्हा हाय.
मी म्हणली तीच करून धावते. हॅशटॅग गावठी पूनम.
<laughs> गावठी पण उद्या आजारी पडून मग झाड ताया डोकं दुखतंय.
नाद करायचा नाही आपला, आपला नाद कोणीच करायचा नाही.
ताय डोकं नाही म्हणणार ताया, उद्या पाय दुखायला लागलं ग माझं. काय करायचं. नाही नाही नवऱ्याला केक चालायचं म्हणजे तो माझं पाय दुखतंय म्हणायचं नाही बरं का.
नाही नाही म्हणत आता माझं त्या दिवशी डोकं दाबल्यापासून नाही दुखलं, एकदा बी डोकं दुखलं नाही, एकदा बी डोकं दुखलं नाही माझं तेव्हापासून.
म्हणजे माझ्या हातात काहीतरी हाय म्हणायचं जादू ना. तो टेन्शन घेत नाही सर, कशात दुखतंय.
नॉर्मल बी नॉर्मल बी माझं डोकं दुखलं नाही
नाही नाही अगं त्याला वतलं की अर्धी बाटली टकुरी तुझ्या मी.
तेव्हापासून मी त्याला लावलं नाही. हो की आज मी शॅम्पू टोकूर धुतलंय, नाही तर तवर नुसती जरी धुयाचा योग आला तरी पाणी ओतून घेत होती मी.
हं बघा हे बिचारी नुसतं त्याला आणि एवढं म्हणून तो
हा मशा मशाट केलं तर नुसतं पाणी ओतून घेत होती मी.
आता मी तर टकुरीला अजून त्याला लावलं तर तू कायमचं डोकं दुखायचं नाही.
हा शान दिसतेच त्याला. आणि माझं पच आणि रोज हे मानावर येऊन बसायचं तेलकट.
साबण लावायचा वायसा
साबण तर लावल्याशिवाय आंघोळ करतच नाही.
आणि मग अगं पण आपण बोलत चालू जायच कधी यायच कधी.
एका बोलत चाललो म्हणून तर लगेच जातोय आपण.
डांबरी आली की जवळजवळ.
आली की डांबरीला काय टाइम आहे, चाललं तर उरकत आहे चालणं.
मग लगा इकडं मग मग चालाय पाहिजे व्हायचं करा करा.
घरापासून डांबरीच आहे दोन तीन किलोमीटर आणि त्यातनं मग पुन्हा राहिलेलं बाकीचं नऊ दहा किलोमीटर तिथनं डांबरी बसणं.
<laughs> नाही नाही गावात गेलो असतो आतापर्यंत आहे ना पण गावात गेलो असतो का नाही पण गावात गेलो असतो आतापर्यंत.
गावात तिकडं जाऊन का करायचं आपल्याला, इकडून आपलं हे गेलेलं बरं आहे.
मग
तिकडे गावात जाऊन का करायचंय, शिकडून आपल्याला डिगींची इकडून जवळ आहे अशी,
गावात निसत्या हे आली असत्या म्हणजे. हम्म
असं जसं डिगींची इकडं तिरक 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 जवळ आहे. कोण तर आहे ग वाटलं
एकाच बोलतो
रिकास बा महागारी चालले ते. मग गाडी पंक्चर नाही, गाडी त्यांची पंक्चर झाली.
नाही तो म्हण
आपण दिसलो का, आपण दिसलो का त्यांची गाडी पंक्चर झाली.
<laughs> जाऊ दे बाई, त्यांना सगळं माहिती आहे ही बाय आता नीट.
न्याय लागतंय काय की म्हणून गाडी पंक्चर होऊन बसली.
जाऊ दे, आपण चालत जायचं पण केकच आणायचा.
हम्म हा एकच आणायचं चालत जा.
हा मग काय एसटी भेटली तर एसटीने बी जाऊ बरं का, नाही तर अगं बाय पैशाला बघून तर एसटीत जायचं नाही.
हम्म
मी एसटीत पैसे देते, मी पैसे देते बाय एसटीत चल.
अगं हाफ तिकीट आहे, मी भीती काय पैशाला. हम्म काय कास बा, आम्ही दिसलं गाडी बंद पडली तुमची.
नाही गाडी नॉर्मल.
चला की ठिकाणची चाललोय आम्ही.
होय.
केक आणायचाय नवऱ्याच्या बर्थडेला, नवऱ्यानं सांगितलंय चालत जाऊ राहणार म्हणून.
चल जाऊ.
मग हिला घेतली बॉडीगार्ड म्हणून सांग.
होय.
हा काय भ्यानच नाही एखादा आडवं तर.
पण मी गाडीवर बसेल का? गाडीवर बसेल का मी?
काय झालं?
बघा जर मी म्हणले असते तर हिलाच किती राग आला असता, ही स्वतः तोंडाला म्हणली म्हणून बरं झालं.
नाही तो मध्येच आहे का?
चाल हे चालले तर माघारी घराकडं, आणि आपलं काय काम आहे या? आपल्याला जायचं पडलं या.
चल बाय. नाही एकच बाय आपण दोघे गेलो असतो गेलो असते. तू चालते का नाही एसटी जाऊ का मी?
शहाणे दिसतीये. मग चल इष्टी जायचं पडलं.
हा तुला भ्या वाटतं का?
इकडं कुठं जाते तू पर, ती माघारी घराकडे चालली
नाही त्यांचं काय घरी काम नसतं ती घेऊन जाते ना मला.
होय त्यांच्या माग सतरा साठ वर्षाची काम.
मग असू द्या, जावा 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 एकाच भाव. हे जावाला कसं आहे वा, तिला वाटतं मी चाललं म्हणजे हिनं बी चाललंच पाहिजे.
अगं मी फोन केलताय का झोला मगाशी घरनं, तर ती म्हणलं माझं जरशाचं वैरण आणायचे आणि मळ्यात जायचं आहे.
बघा होय
आणि आता हे कुठनं जाऊन मळ्यातनंच आलं काय की मग
कुठनं गाईना का आपल्याला गहना नाही.
आता
चला आता काना काना गाठा जरा डांबरी डांबरी ना भ्यान आहे बरं का. वाहन असते इष्टी तर मिळली रे भारी.
असलं माळानं भ्याय काय भ्याय, आपला रोजचाच रस्ता आहे आपला हे अजून तर.
अरे आपण कवाला इकडून येतोय.
लग्न माझं लगीन झालं तेव्हा आम्ही इथनं चालत येऊन तिथं डांबरीला जाऊ, मग पण तिथनं वाहनाने जायचो माहित आहे का?
तळ्यावरनं जातो जरा. तेव्हा जरा अडचण वेगळी होती.
गाडी नव्हती, घोडं नव्हतं, काय नव्हतं.
आता मस्त चार चाकी आली की, आता चार चाकीतनं फिरतेच की.
मग फिरते जर तर बोल माणसं एखादं काहीतरी इथं तसं लांडगं बसलेलं उठून पळून जायचं तुझ्या आवाजानं.
काल मला सस माझी मसरत न उठून पळालं लय बेरे मी, पण असून म्हणजे ससा या सस उठलेलं बघाय टुन टुन उड्या मारायला भारी वाटत
टुन्न टुन्न मारायला उड्या बरं वाटतं.
बघायला ग. असं मी
नाही जायसारखं उड्या मारत जा आपली.
अगं तू मागासारखी चालनाच पण
अगं तुझ्या संग चालते ना बासकी, अजून मागासारखी पुन्हा सारखी कसली
नाही नाही एकीला पाऊल मोडं वाढलं तर मागं दुसरं जातं नाही एक ए ते हळू चालते, मी बी जरा हळू चालते, मग हे बी माझ्या संग हळू येते म्हणतंय. मग
आली बाई दिसली मला हिथनं तर डांबरी आता दिसली बाई,
दिसली का? बया बया जीव मोठा झाला ग, जीव मोठा झाला.
नुसती दिसली, अजून जायला लांब आहे अजून तरी चालत
जायला बाया अजून दिसून तुला काय करायचं मग?
दिसते नुसती डांबरी इथनं. थरारा वाहन वाटायची बघ डांबरी.
मग
नेली एखादं वाहन त्यातलंच आपल्याला.
का करायचं दुसऱ्याच्या वाहनात जाऊन? इष्टी असली तर जावावी.
अगं टॅम्पू पंपू जायचं ग, टॅम्पूत वडापात
होय वडापाव आपल्या गावाला हायते का जन्मात तरी? हा मी एवढं सात वर्ष झालं पण वडाप कुठं काय गावात दिसलं नाही बाबा.
फिरता येत हो पहिला आम्ही बारको तेव्हा टमटमात भरती होस तर बाजार दिवशी टमटम बाया कुचायची, माणसं कुचायची बाजार दिवशी.
हं अगं उभा राहू राहू जायची.
हम्म
टेंभुर्णीला अजून पण वडापाव आहे ते बघा, पण ह्या आमच्या गावालाच नाही मित्रांनो वडापाव. तुमच्या गावाला आहे का सांगा? चालाय भारी आहे बघा.
लय बाई आता दमली बाई, धरते आता हिला वायशी वायशी धरते हिला,
अगं ना काय होत नाही मला, काय होत नाही मला. ए मी का हे दमते कशी मी, तू दमले म्हणतात तशीच करते, उस्कार टाकायला लागलीस हो का?
दमली ताय.
उस्कार टाकलं बरं का. हिला माझ्यासारखं चालणं होत नाही आणि मलाच म्हणते अजून तुला चालणं होत नाही.
होय तुझ्यासारखं चालणं होत नाही कुणी बी आपुट आमच्या वस्तीवर सांगावा, माझ्यासारखं हिला चालणं होईल का?
हा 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 आणि तुला माझ्यासारखं काम होईल का? हा एका हातात तर तिकडे गेली बघ.
मला काम होतंय फक्त वज उचलत नाही मला.
होय उज वचलत नाही, लय शानी आहे का?
होय ग मी शहाणी आहे की, म्हणून तर मी ह्या पोझिशनवर आहे.
होय अगं बयो बयो, म्हणून तर पळत चालली काय दिगांजीला.
बँड is band गावठी पूनम.
हे खायला काय चालशील मला?
रात्री खाल्लेली पाणीपुरी आता काय चार तुला अजून चार काय चार वाटेल ते आता ऊन ताण आहे आता मला बदाम शकच पाच.
बर बाय मी काय चालतो असं? तुझं तर काय बदाम शेकला आलं मी चव सारखं बदाम शेकन बदाम शेकच करते. जरा कुल्फी फिल्पी खा की पाच दहा रुपयाची.
हा चिंगटी एवढी कशी आहे यात? हा पाच दहा बदाम शेक हाफ घ्यायचा म्हणलं तर तीस रुपयाला आहे, म्हणून शाना मला काय म्हणते कुल्फी बिल्फी खा.
पैसे गरीबाकडे पैसे नाही ते ग. हा तर चला मित्रांनो, ही जे नरड्यात काहीतरी घालते आपलं.
अगं चल चल गाडी आली, गाडी आली, नवा भाऊची गाडी आली, चल चल कुठं थांब की जराशी गाडी जाऊ.
चल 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 मग गाड्या जाऊ काय मग, थांब थांब.
हं.